तर मंडळी, चेक इन केलेलं आहे आणि आलेलो आहे मागच्या वेळी जिथे राहिलेलो हिल्टन डबल ट्री तिथे. सो येस, ह्या वेळेला आम्ही सी फेसिंग मीन्स समुद्राचा व्ह्यू असलेला, तिकडचा व्ह्यू असलेला आपण रूम घेतलेला आहे. बघताय, तसंच एंट्री केले केल्या त्या वॉशरूम, मस्त असं मिरर आणि तिकडे दिसतंय <laughs> काय. So yes, I guess हे टू क्लॉझेट. ओव्हरऑल हा रूम आणि मेन ह्याचं आवडतं पार्ट मीन्स त्यावेळेला आपल्याला पूल व्ह्यू भेटलेला आहे. बघताय, पूल व्ह्यू. मागच्या वेळेला आपली I guess room त्या साईडला होती, तिकडे होती. त्यावेळेला पूल व्ह्यू भेटला with the view of lake. मस्त छान असा भेटलेला आहे. सो आता फ्रेश होऊया आणि मग मग बाहेर जायचं ना, नंतर बाहेर जायचं. मग कसं वाटलं?
छान आहे. फेसिंग आहे ना?
हो.
बरं, हे आहे क्रिक फेसिंग आहे पूर्ण.
पूर्ण फेसिंग असं छान आहे. त्यावेळेला त्या साईडचा तिकडे मागचा हे होता.
त्यावेळेला नेचर व्ह्यू होता.
हां.
पूर्ण गार्डन.
पूर्ण गार्डन आणि ह्या वेळेला पूल व्ह्यू आहे.
तो क्रिक व्ह्यू आणि पूल व्ह्यू.
सो चला, फ्रेश होऊया आता आणि मग संध्याकाळी जायचं ना, अजून वेळ आहे.
बोटवर जायचं ना?
हां, आज.
आता वाजलेत किती?
आता 4:30 वाजले.
4:30 वाजले. एक तास आराम करतो, एक दीड तास आराम करतो.
हां, सो रेस्ट करूया आणि निघूया नंतर. चला, हा आहे आउटफिट माझा आजचा. चला तर मंडळी, क्रिसमस आहे म्हणून आपल्याला कॉम्प्लिमेंटरी आत्ता जस्ट रूमवरती हे देऊन गेले. केक आहे आणि बिस्किट, बिस्किटच आहे ना? हां, बिस्किट कुकी टाईप असं आहे. येस. तर मंडळी, बघताय क्रिसमसची आजची तयारी बघा अशी चालू आहे. त्यांनी केलेलं आहे मस्त डेकोरेशन. बिस्किट आहे, है ना? बिस्किट आहे, खरं ते बिस्किट आहे आणि क्रीम हे केलेलं. काय माहीत. तर मंडळी, बाहेर चाललो आता. बाहेर थोडंसं फिरायचं आहे म्हणून बाहेर आता चाललं. बाहेरच डिनर वगैरे करू. क्रिसमसची काय वाईब्स येते.
तर म्हणजे बघताय, आता आलो परत रिसॉर्टवरती. हे असं लावा बिवायला काहीतरी असेल तर छोट्या मुलांचं आहे. इकडे चेस्ट आहे.
आम्हाला पण घे.
मग
आम्हाला येत नाही. तुला येतं ना?
एवढा नाही, एवढा नाही.
मी कधी खेळलोच नाही चेस. हम शतरंज खेलते नहीं है.
कुठली ही बाई? ही राणी, ही राणी, राजा.
दोस्तों के खिलाफ खेलना हमें आता नहीं है.
वजीर. हां.
समझे?
ह्याच्या हा तेच बोललो, हे इकडे ते केलं, हे इकडे.
चाय की तलब लगी है.
राजा समोर समोर ठेवलेत, समोर समोर नसतात.
ह्याच्यात घे ना चहा पाहिजे तर.
तर मंडळी बघताय, जस्ट नाश्ता वगैरे झाला आणि पूल साईडला आलो आहे. इथे बसलेत पप्पा, बसले तिथे, आई आहे त्या साईडला, इथून काका आणि काकी बसलेत त्या तिकडे. आणि मस्त वाटतं एकदम पूलच्या इथे यायला. पूल एरिया आहे, 4 फीटचा आहे. बघता, मस्त असा व्ह्यू आहे इथून. आपला ॲक्च्युली तिथेच रूम आहे, त्या तिथेच, तेच कुठेतरी आहे. सो येस, तर म्हणजे आलेत आता इथे, काका पण आलेत, सगळेजण इथेच बसलेत. मस्त असं शांत वाटते. तिकडे ॲक्च्युली गेमिंग झोन आहे, आतमध्ये खेळतात. आणि आत्ता कळलं मगाशीच की ही जी बोट आहे ना, ती रोरो टाईप अशी बोट आहे, मीन्स फेरी बोट आहे. त्यात गाड्या आपण हे करू शकतो, मीन्स गाडी टाकून आपण ह्या साईडला क्रॉस करू शकतो. फेरी बोट टाईप आहे. तर नमस्कार मंडळी, मी निखिल राऊत, Alibagkar Nikhil या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा welcome आहे. सो आज आपण निघालो आहे गोव्यातून, चेकआउट करतो आता हिल्टनवरून. आणि बघताय काय मस्त व्ह्यूज होता आपल्या रूमपासनं. सो आता ह्या व्ह्यूला आपण बाय करणार आहोत आणि आपण पुढच्या डेस्टिनेशनकडे चाललो आहे आपल्या. आज आपण चाललो आहे रत्नागिरीला परत आणि सगळं बुकिंग वगैरे झालेली आहे तिथली पण, काल कॉल वगैरे केलेलं आहे. I guess आपण मागच्या वेळेला जिथे राहिलेलो सावंत पॅलेस, तिथेच पुन्हा एकदा राहणार आहोत. सो बघूया, एक्सायटेड आहे ह्यावेळेला कुठल्या रूम्स देत आहेत आपल्याला आणि बघूया आजच्या जर्नीमध्ये काय वेगळा डिफरन्स येत आहे.
यावेळेला आपण I guess दुसऱ्या रूटने जाणार आहोत, आतमधून मीन्स कोस्टलच्या रूटनी जायचं असं चाललं आहे, पण बघूया काय होतं प्लॅनिंगचे. सो चला कंटिन्यू करा. I just click the photo from
Okay. Yes.
Click the photo from. तर मध्ये इथे कलिंगड घ्यायला थांबलो आहे. हायवेलाच आहोत, ॲक्च्युली बॉर्डरला आहोत आपण गोवाच्या आणि महाराष्ट्राच्या. आणि मॅपवर, गुगल मॅपवरती दिसतं तर हे समोरचे दिसतं ते महाराष्ट्र आहे आणि आपण बॉर्डरला लागूनच चाललो. सो येस, चल. तर म्हणजे आता आलो आहे कणकवलीमध्ये आणि जेवणासाठी स्टॉप घेतलेला आहे. इथे घेतलं आहे मटन वडे. आम्ही थांबलो आहे Nikhil लंच होममध्ये, ते कणकवलीमध्येच आहे, मेन हायवे. खूप मस्त असं आहे. बघूया टेस्ट कशी आहे ते पण बघूया.
एवढं जळून खाक होईल बघ आता, अख्खा जंगलाला पेट लागेल का, केवढं वाईट आहे बघ.
एवढं कोणा दिसत असेल ना?
काय दिसेल पण कसं विझवणार ते आता? ह्या लोकांचे विडी सिगरेट किंवा हे कोण पार्ट्या करणारे असतील ना, त्यांनी ते सांभाळलं पाहिजे.
हो नाही बघ पूर्ण कसं आता या बाजूला जवळ या बाजूला पण जाईल.
ओला असतं एवढं जंगल हिरवगार हिरवगार जंगल पेटलंय बघ. किती आणि त्यातले प्राणी, आता त्या प्राण्यांचं काय होईल?
अगं हे पण आता इथे ह्या लोकांनी पण फोन वगैरे करत नसतात.
करायला पाहिजे, फॉरेस्टला फोन करून सांगायला पाहिजे की बाबा इथे असं असं झालंय. आता ते काय विझवणं सगळं हातात नाही आहे, पण ॲटलिस्ट ते थांबवू शकतात, पुढे कुठे जाऊन देऊ नये.
कुठला या?
आता पाऊसच्या इथे आलो आपण. बघ ना, शूट. आता इथे देऊळ आहे कुठतरी एक, नाही दादा बेबी?
मस्त बीच आहे ना.
थांबायचं असेल तर थांब, आता वेळ आहे आपल्याकडे.
दुकान कुठलं होतं पुढचं खायचं.
काय काय?
पुढचं दुकान ते शूट केलेलं त्यांनी ते.
तर मंडळी आलो आहे पावसला. पावसच्या एकदम जे गणपती मंदिर आहे जागृत एकदम, सगळेजण जे येतात तिथे आलो आहे. खूप I guess आधी खूप आधी आलेलो मी, आत्ता आलो आहे. चाललेलो रत्नागिरीला, म्हणून मग बोललो की पावसला जाऊ आणि दर्शन घेऊया. सो चला, काहीतरी कार्यक्रम पण आहे आज. सो चला. तर मंडळी आतमध्ये दर्शन वगैरे घेऊन आलो मस्त असं. आतमध्ये शूटिंग अलाउड नव्हती ॲक्च्युली, म्हणून मग काही शूट नाही करता आलं. मस्त दर्शन घेतले, 5 मिनटं बसलो आणि आता निघालो आहे. ॲक्च्युली हे कार्यक्रम आहे उद्या स्वामींचं वाढदिवस आहे, म्हणून त्याच्या आधी इथे कीर्तन चालू आहे आणि आतमध्ये हे जे आवाज येते ते. सो येस, म्हणून सगळी तयारी असे पूर्ण यात्रेसारखे सगळे स्टॉल वगैरे शॉप्स लागलेले आहेत, लागत आहेत. सो आता चला चाललो आता पुढच्या आपल्या रत्नागिरीला चाललो. इथून I guess 20-25 किलोमीटरच राहिलेलं आहे. ते जाऊया सावंत पॅलेसला. चला, ते बघताय समोर, इथून दिसलं तर बघा, त्याचा कार्यक्रम चालू आहे तो. बघताय कार्यक्रमाची तयारी. मध्ये आलोय आता, एंटर केलेलं आहे बघा, चेक इन पण केलेलं आहे. सो थोडं फ्रेश झालो आणि आता निघालो आहे बाहेर, कारण का थोडं खालती जाऊया, थोडं स्नॅक्सच्या इथे संध्याकाळचा टाईम आहे, थोडंसं खाऊया आणि मग बाहेर जाऊया. बाहेर गेल्यानंतर थोडीफार शॉपिंग करायची आहे, थोडं एक्सप्लोअर करायचं आहे, कारण का वेळ आहे. म्हणून नेहमीसारखं आता असं डिसाईड केलं की आराम न करता फ्रेश होऊया आणि जाऊया आपण बाहेर, कारण का नंतर मग लेट होतो, जेवणासाठी लेट होतो. सो बाहेरच आपण जाऊया थोड्या वेळाने. पहिले जाऊया खालती, तिथे I guess त्या कॅफेमध्ये जायचं आहे इथल्या, तर थोडंसं चाट वगैरे काहीतरी पाणीपुरी वगैरे आहे असं बोलत आहेत. बघू जाऊन तिथे ट्राय करूया आणि जाऊया. तसंच मागच्या वेळेला जशी रूम भेटलेली आपल्याला तीच रूम आपल्याला भेटलेली, स्वीट भेटले आहे. सो येस, बाजूबाजूलाच रूम आहेत आणि हे आहे सावंत पॅलेस. बघितलं तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये, नाही बघितलं असेल तर जाऊन बघा. प्रॉपर मी शूट केलेलं आहे, प्रॉपर व्हिडिओग्राफी केलेली आहे आणि प्लस चाय घेतली, हां, प्रॉपर मी ड्रोन शूटसुद्धा केलेला आहे. सो जाऊन बघा, आवडेल तुम्हाला. सो आता चला जाऊया. तर मंडळी आलो आहे, शेवपुरी घेतली आहे, इथे बसलेत सगळे, इथेच बनवत आहेत. इकडे मेन्यू आहे.
मंडळी, इथे आलेलो शॉपिंगला. आईनी ड्रेस, काकीनी वगैरे ड्रेस वगैरेची शॉपिंग केलेली आहे इथे. इथे ॲक्च्युली आपल्या सावंत पॅलेस जो तिथे थांबलो आपण, तिथे जवळच आहे. सो आता आलो आहे बाहेर, शॉपिंग अर्धी झालेली आहे, तर बघूया अजून पुढे मार्केटच्या तिकडे जाऊया आणि त्यानंतर बघूया काय प्लॅन होतं आहे ते. सो चला. तर मंडळी बघताय, आलो इथे शॉपिंग करायला the fashion स्टोअरला. आणि काय
त्याला बॅगी कसली पॅन्ट कसली पाहिजे, पॅराशूट कसलं काय बोलत.
हा कसली पॅराशूट पॅन्ट आहे, कसली जीन्स काय पॅराशूट काय बॅगी पॅन्ट
बघ मी त्याला कसली पाहिजे सांगेल.
पॅराशूट बॅगी हाँ, मिलेगी.
बॅगी येतं ती
Size waist
30 असेल ना, 30 32 हां 30 तरी असेल, 30 तरी असेल का.
सेम माझ्यासारखे.
सो येस, इथे मी घेतलेलं आहे हा सगळी टी शर्ट्स. इकडे काकी काका बघतायत, पप्पा पण बघतायत, ट्राय करतायत. नवीन काय आर्टिकल आले ते बघतो, छान छान असे मी पण घेतलेले आहेत. चल बघ, मानस फोन आलेला आता.
कलर थोड़ा डिफरेंट है ना, उसको पिक कर सकते हैं.
तो दिसते गोरे आहेत ना, तो चांगला वाटत होतो.
हा बघ, ट्राय कर हर्षसाठी.
लेगिंग्स वगैरह बहुत अच्छा है.
हा
अभी अपना हो गया अच्छे से.
<laughs> भारी, डायरेक्ट मस्त.
काय झालं आता? हा पण चांगला आहे.
हा.
हा?
ठीक आहे, 1 2 3.